हॅलो फ्रेंड्स, आजचा आपला टॉपिक आहे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, भारताचे संविधान, भारतीय राज्यघटनेची कलमे. आजचा टॉपिक आहे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947 रोजी, भारत स्वतंत्र 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला आणि त्यानंतर एक देशासाठी आपल्या एक संविधान, काहीतरी नियम कानून काहीतरी आपल्यासाठी असावं, यासाठी संविधान निर्मिती चालू झाली. संविधान निर्मिती ज्यावेळी संविधान पूर्ण झालं निर्माण होऊन, घटनेचा स्वीकार 26 नोव्हेंबर 1949ला झालेला आहे. घटना 26 नोव्हेंबर 1949ला झालेला आहे. आणि ज्यावेळी आणि घटनेची अंमलबजावणी 26 जानेवारी 1900 प्रजासत्ताक झाले. ज्यावेळी आपण रिपब्लिक राष्ट्र, भारत देश आपला रिपब्लिक राष्ट्र बनला, रिपब्लिक राष्ट्र आपला भारत देश 26 जानेवारी 1950ला आपला भारत देश रिपब्लिक बनला, स्वातंत्र्य प्रजासत्ताक बनला. आणि या घटनेचा स्वीकार 26 नोव्हेंबर 1949ला झाला. आणि संविधान तयार करायला 2 वर्ष 11 महिने 17 दिवस लागले. आणि पहिले ज्यावेळी संविधान आपल्याला संविधान बनवून झालं त्यावेळी संविधानामध्ये 22 भाग, 395 कलमे आणि 8 अनुसूची होत्या ज्यावेळी संविधान निर्माण झालं त्यावेळी. आत्ता सध्या संविधानामध्ये 25 भाग आहेत, 465 कलमं आहेत आणि 12 अनुसूची आहेत. 4 अनुसूची यात वाढलेल्या आहेत. थोडीफार घटना, थोडीफार 368 कलम असते घटना दुरुस्तीसाठी, त्या 368नुसार घटना दुरुस्ती करून आता कलमं 465 झालेले आहेत. आणि भाग पहिलं 22 होतं, आता 25 भाग झालेले आहेत. तर राज्यघटनेची कलमे किती आहेत, काय आहेत आणि कलमं काय सांगतात किंवा त्यांच्या व्याख्या काय आहेत, कन्सेप्ट काय आहेत, ह्या आता आपण बघूया. तर राज्यघटनेत आता आपण बघतोय 25 भाग आहेत, 465 कलमं आहेत आणि 12 अनुसूची आहेत. तर 25 भाग बघूया आपण, 465 कलमं बघूया आणि 12 अनुसूची, यातली महत्त्वाचीच आपण आता कलमं बघायचे आहेत. तर बघा, भाग 1मध्ये, भाग 1 आहे, कलम 1 ते 4 आहे, संघराज्य व त्याची क्षेत्रे. म्हणजे भाग 1 संविधानाचा भाग 1 आहे, त्यात कलम 1 ते 4 आहेत, संघराज्य व त्याचे क्षेत्र. म्हणजे 1 ते 4मध्ये कलमामध्ये काय दिलेले आहे, तर राज्य कसं असावं, राज्याची स्थापना कशी असावी, संघ म्हणजे काय. आता भारत देश कसा आहे, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, जम्मू काश्मीर ही बरीच अशी महाराष्ट्र अशी बरीच मिळून राज्यांचा एक संघ बनलेला आहे. त्या संघ बनलेला आहे. तर संघराज्य व त्यांचे क्षेत्र काय आहे बरं, आता पहिलं आंध्र प्रदेश राज्य होतं, त्यातून फुटून आता काय झालं, तेलंगणा झालं. तर असं तर ते फुटलं, जे वेगळं केलं राज्य, त्याला नाव कसं द्यायची, त्या राज्याचं परिक्षेत्र किती असावं, किती किंवा तिची सीमा कशी असावी, त्यांना नाव कोणतं द्यायचं. तर ह्यामध्ये 1 ते 4 संघराज्य व त्यांची क्षेत्र, भाग 1मध्ये कलम 1 ते 4मध्ये संघराज्य आणि त्यांची क्षेत्र दिलेले. भारत एक संघ आहे, राज्यांचा, सगळ्या राज्यांचा मिळून एक देश बनलेला आहे, म्हणून भारत संघराज्य म्हटलेलं आहे. तर भाग 2मध्ये काय दिलेलं आहे भारतीय संविधानाच्या कलम 5 ते 11 आहे. आता आपण 1 ते 4 बघितलं, संघाने त्यांची क्षेत्र बघितलं, तर राज्यांच्या ते सीमा असतील, नावं असतील किंवा एखाद्या राज्याला वेगळं नाव करायचं आहे तर ते 368 घटना दुरुस्तीनुसार आपल्याला त्या राज्य कसं नवीन करायचे, राज्य कसं असावं, नाव कसं असावं किंवा त्याच्या सीमा कशा असाव्यात, हे कलम 1 ते 4मध्ये दिलेले आहे. भाग दुसरा बघतोय आपण. भाग दुसऱ्यामध्ये कलम 5 ते 11 आहेत. नागरिकत्व, नागरिकत्व म्हणजे सिटीजन, भारताचा नागरिक कोण, भारताचा नागरिक कोण, त्याची पात्रता काय, त्याचं निकष काय नागरिक होण्याचं. काही लोक <clears throat> ज्यावेळी आपली भारत पाकिस्तानची फाळणी झाली आणि काही लोक आपली पाकिस्तानमध्ये राहिली, काही भारतात राहिली, तर ती पाकिस्तानची लोकं भारताची नागरिक कसा होऊ शकतात किंवा भारताची लोकं, भारतात जी राहिलेली लोकं ती भारताचीच नागरिक कशी आहेत ह्याची पात्रता दिलेली आहेत. किंवा परकीय जे आपले परकीय आपल्या भागातली बाहेरच्या देशातील काहीतरी परकीय प्रवासी भारतात येतात, भारतात राहतात, वास्तव्य करतात, तर त्यांचं नागरिकत्व भारतानं कसं द्यायचं, त्याची पात्रता काय आहे, त्याची निकष काय आहे, तर ती ह्यामध्ये दिली आहे की भारताचा नागरिक कोण असू शकतो, त्याची पात्रता काय आहे. 5 ते 11 11 कलमामध्ये नागरिकत्वाची व्याख्या दिलेली आहे. भाग 3 बघा कॉन्स्टिट्यूशन आपण इंडियाचं 12 ते 35 आहे कलम, मूलभूत अधिकार दिलेले आहेत 12 ते 35मध्ये. 12 ते 35मध्ये काय दिलेलं आहे, मूलभूत अधिकार म्हणून काय दिलेले आहेत की मूलभूत अधिकार म्हणजे कसं, भारत आता एखादा व्यक्ती आहे की त्याला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती करण्याचं आहे, कोणत्याही भारतातल्या राज्यात जाण्याचं, येण्याचं, राहण्याचं, व्यापार करण्याचं स्वातंत्र्य आहे. असे जे एक मूलभूत एक फंडामेंटल राईट दिलेले आहे संविधानानं प्रत्येक नागरिकाला की तुम्ही बाबा भारत देशाचा नागरिक आहे, पण कसं नागरिक आहे तुम्ही, मग त्या नागरिकाला संविधानानं काय दिले, एक मूलभूत अधिकार दिले, काही फंडामेंटल राईट दिले आहे, बोलण्याचा, राहण्याचा, कोणताही धर्म स्वीकारण्याचा, कोणत्याही धर्माचा उपासनेचा, प्रचार प्रसार करण्याचा हा मूलभूत अधिकार संविधानानं 12 ते 35मध्ये दिलेला आहे. तर आता आपण काय बघूया, 14 ते 18मध्ये काय दिलेलं आहे, कलम 14 ते 18 समानतेचा अधिकार. समानता, प्रत्येकाला कायद्यापुढं समानता, कोणी व्यक्ती असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, कोणत्याही धर्म, लिंग, जात, वर्ण ह्यात काय नाही, फक्त प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक वेळी सर्वासाठी समान संधी, ह्यासाठी 14 ते 18 समानतेचा अधिकार आहे. 19 ते 22 स्वातंत्र्याचा अधिकार आहे.
19 ते 22 स्वातंत्र्य म्हणजे काय? मूलभूत म्हणजे कोणत्याही व्यक्तीला कलम 21 नुसार आपल्या आपल्या स्वइच्छेनुसार जीवन जगण्याचा अधिकार आहे किंवा जीविताचा अधिकार आहे. स्वातंत्र्याचा अधिकार 1922मध्ये आहे. कुठेही जाण्याचा, फिरण्याचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, बोलण्याचा, कलम 19(1), कलम 19(2) हे स्वातंत्र्याचा अभिव्यक्ती करण्याचा संविधानानं अधिकार दिलेला आहे प्रत्येक व्यक्तीला. आणि कलम 23 ते 24मध्ये काय सांगितलं आहे? शोषणाविरुद्धचा हक्क. तर आपण पुढलं कलम बघूया. 23 ते 24 कलम झालेला आहे. आता कलम आपण 25 ते 28वर येऊया. धर्म स्वातंत्र्याचा अधिकार आहे. भारतीय व्यक्तीला, जो इंडियन पर्सन आहे, इंडियन सिटिझनशिप घेतलेला नागरिक माणूस आहे, तर त्याला धर्म स्वातंत्र्याचा अधिकार आहे. त्यानं आपल्या इच्छेनुसार कोणताही धर्म स्वीकारण्याचा, धर्मस्थापना करण्याचा, धर्माचा प्रसार, प्रचार, उपासना करण्याचा त्याला कलम 25 ते 28नं धर्मस्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे त्या व्यक्तीला. कलम आपण 29 ते 30 बघूया. सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार. जे अल्पसंख्याक वर्ग आहे त्यांना आपली भाषा, लिपी, ज्याची ती भाषा, लिपी वगैरे असतो, त्यांची ती संस्कृतीचा जपन संस्कृती जतन करण्याचा अधिकार दिलेला आहे आणि शैक्षणिक पण अधिकार दिलेला आहे. आता प्रत्येक राज्याला शैक्षणिक अधिकार संविधानात फ्रीमध्ये दिलेला आहे की कोणत्याही व्यक्तीला मोफत शिक्षण दिलं जातं आहे. तर ते ह्या आपल्याला कलमानुसार मिळालेलं आहे शैक्षणिक अधिकार. आर्टिकल 32 काय म्हणते? घटनात्मक उपायांचा अधिकार. अतिशय महत्त्वाचं कलम आहे कॉन्स्टिट्यूशनमधलं घटनात्मक उपायांचा अधिकार. प्रश्न पडतोय परीक्षेला की <clears throat> कलम 32 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या कलमाला काय म्हणलेलं आहे? तर ह्याला संविधानाचा आत्मा म्हणलेला आहे, हृदय म्हणलेलं आहे, हर्ट म्हणलं जातं आहे संविधानाचं, की कलम 32 घटनात्मक उपायांचा अधिकार दिला आहे कलम 32नुसार. पुढलं कलम आपण बघूया. कलम आता आपण बघूया कलम 40. कलम 40 ग्रामपंचायतीची स्थापना महत्त्वाचं कलम आहे. परीक्षेला कायम इम्पॉर्टंट प्रश्न पडतोय. ग्रामपंचायतीची स्थापना कोणत्या कलमानुसार झाली? तर कलम 40नुसार ग्रामपंचायत स्थापना झालेली आहे. <clears throat> कलम 44 समान नागरी संहिता. समान नागरी संहिता UGC code bill चाललेला आता संसदेत चाललं आहे की समान नागरी संहिता करूया, तर हे कलम 44नुसारच समान नागरी संहिता. आणि कलम 51 ए म्हणून आहे, मूलभूत कर्तव्य आहेत. मूलभूत कर्तव्य आहेत. 86व्या घटना दुरुस्तीनं ही कर्तव्य दिलेली आहेत. पहिली 11 मूलभूत <coughs> 86व्या घटना दुरुस्ती केल्याने 11 मूलभूत आता कर्तव्य आहेत. पुढलं कलम आहे आपलं कलम 52. कलम 52 कशासाठी? तर भारताचे राष्ट्रपती. कलम 52 महत्त्वाचा प्रश्न आहे. कलम 52नुसार भारताचे राष्ट्रपती कोण असू शकतात, राष्ट्रपतीची पात्रता काय, राष्ट्रपतीचे अधिकार काय, राष्ट्रपतीची कर्तव्य काय. तसंच कलम 54नुसार राष्ट्रपतीची निवडणूक, राष्ट्रपतीची निवडणूक कशी केली जाते, त्याचं राष्ट्रपतीच्या निवडणुकीसंदर्भात पात्रता काय आहे, कोण मतदार, कोण त्यांना मतदान करू शकतं, निवडणूक कशी असावी या संदर्भात कलम 54नुसार राष्ट्रपतीची निवडणूक होत असते. कलम 56नुसार राष्ट्रपती पदाचा कार्यकाळ, म्हणजे राष्ट्रपती पदाचा कार्यकाळ, राष्ट्रपती किती वर्षापर्यंत आपल्या पदावर राहू शकतो असा त्यांचा कार्यकाळ दिलेला आहे. कलम 56, सॉरी, कलम 56नुसार. कलम 57नुसार राष्ट्रपतीची पुनर्निवडीसाठी पात्रता आणि कलम 58 आहे राष्ट्रपती निवडणूक पात्रता. कलम 60 काय दिलं आहे? राष्ट्रपतीची शपथ. कलम 61 काय? राष्ट्रपतीवर महाभियोग, म्हणजे राष्ट्रपतीवर सुद्धा महाभियोग लागू शकतोय की त्यांना आपल्या कामात कसूर केला किंवा काय आपल्या कर्तव्याशी ठाम नसण्याबद्दल सुद्धा राष्ट्रपतीवर महाभियोग लागू शकतोय. तर कलम 63नुसार काय आहे? भारताची उपराष्ट्रपती, भारताची उपराष्ट्रपतीची पात्रता काय आहे, निकष काय आहेत, कार्य काय आहेत, ह्याबद्दल आपलं कलम 63 भारताचे उपराष्ट्रपती. कलम 63 म्हणतंय भारताचे उपराष्ट्रपती, भारताचे उपराष्ट्रपती. आणि कलम, सॉरी, डबल आलं, कलम 63 इथं पण आहे, इथं पण आहे. आणि कलम 66 काय आहे? भारताची उपराष्ट्रपतीची निवडणूक आहे. कलम 67 उपराष्ट्रपतीचा कार्यकाळ आहे. उपराष्ट्रपती किती वर्षे आपल्या पदावर राहू शकतो त्याचा कार्यकाळ कलम 67नं दिलेला आहे. 69 काय म्हणते? उपराष्ट्रपतीची शपथ आहे. कलम 72 राष्ट्रपती दयेचा अधिकार आहे. राष्ट्रपतीला सुद्धा दयेचा अधिकार आहे. एखाद्या व्यक्तीला कोणत्या तर गुन्ह्यानुसार फाशी शिक्षा झाली किंवा काय झालं तर राष्ट्रपती त्या व्यक्तीला फाशी त्याची रोखू शकतो, एवढी राष्ट्रपतीची पावर आहे, शक्ती आहे. त्यामुळं कलम 72नुसार त्या राष्ट्रपतीला दयेचा अधिकार आहे. कलम 79 काय बघा, संसद निर्मितीची रचना. <clears throat> महत्त्वाचं कलम आहे कलम 79. संसद निर्माण कशी, संसद निर्मिती कशी असावी, म्हणजे आता संसदमध्ये आपण काय म्हणतोय, राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा ही तिन्ही मिळून काय होतंय, संसद तयार होते. तर तिची रचना कशी असावी, काय असावी, खासदार किती असतात, काय असतात, ती राष्ट्रपतीची रचना दिलेली आहे. सॉरी, संसदेची निर्मितीची रचना दिलेली आहे. कलम 80 काय म्हणते? राज्यसभेची रचना. जशी संसदेची रचना आहे तशीच राज्यसभेची रचना आहे. राज्यसभेची 81 कलम काय म्हणते? लोकसभेची रचना, म्हणजे लोकसभा कशी तयार होते, लोकसभेची रचना, अध्यक्ष, उपाध्यक्ष, लोकसभेमध्ये लोकसभेत अध्यक्ष असतो, उपाध्यक्ष असतो, त्यांचं सदस्य असतात, लोकसभेचे खासदार सदस्य असतात, तर त्यांचं मतदान कसं असावं, काय असावं, त्याबद्दल हे आहे. कलम 93 आहे लोकसभा सभापती आणि उपसभापतीसाठी. तर कलम 99 आहे संसद सदस्यासाठी. कलम 100 आहे सभागृहातील मतदानासाठी आणि कलम 108 आहे संयुक्त बैठका. राज्यसभा, लोकसभा संयुक्त बैठका होत असतात, त्याबद्दल कलम आहे 108. 109 कलम आहे धनविधेयक.
एखादं विधेयक आहे तर विधेयक कसं असतं आहे, विधेयक जर संसदेत आलं तर पहिलं संसदेत लोकसभेत जातं, नंतर राज्यसभेत जातं. राज्यसभा लोकसभानं पारित केल्यानंतर त्यावर राष्ट्रपती न सही केल्यानंतर ते धनविधेयक पास केलं जातं. ते कलम आहे 109 धनविधेयक. धनविधेयकाच्या पद्धती आणि धनविधेयकाची व्याख्या केलेली आहे कलम 110मध्ये. 112मध्ये बजेट आहे, त्यालाच वार्षिक विवरणपत्र दरवर्षी आपली निर्मला सीतारामन आपले अर्थमंत्री राष्ट्रीय वित्तीय विवरणपत्र संसदेत वाचत असतात की बजेट किती आहे, काय किती आहे, त्यावर चर्चा होत असते. त्याला बजेट संविधानामध्ये बजेट शब्द नाही, वित्तीय विवरणपत्रक म्हणून शब्द आहे आपल्या ह्याच्यामध्ये बुकमध्ये, हे लक्षात ठेवायचं आहे. 123 कलम काय आहे, अध्यादेश राष्ट्रपतीचा अधिकार. आणि 124 कलम काय आहे, सुप्रीम कोर्ट. सुप्रीम कोर्ट कसं असावं, त्याची पात्रता काय आहे, सदस्य काय आहे, त्याचा निर्णय काय असावं, त्याची शक्ती काय आहे, त्याची कार्य काय आहेत, सुप्रीम कोर्ट. तर 148 कलम काय आहे, भारताचे नियंत्रक आणि महालेखा. 214 कलम काय आहे, राज्यासाठी हायकोर्ट, प्रत्येक राज्यासाठी एक हायकोर्ट असावं, त्याची खंडपीठं असावीत, त्यासाठी कलम आहे 214. आणि 280 कलम आहे वित्त आयोग, फायनान्स कमिशन, वित्त आयोग. आता जे आता 15 वित्त आयोग चालू आहे, आता 16 येईल, तर ती 280 कलमानुसार बनलेला आहे वित्त आयोग. फायनान्स कमिशन कसं असावं, काय असावं, त्याच्यावर सदस्य किती असावं, प्रत्येक राज्यातला मुख्यमंत्री त्याचा सदस्य असावा, एखादा इकॉनॉमिक क्षेत्रातला मंत्री वगैरे ते मंडळ हे असते वित्त आयोग. तर 312 कलम आहे अखिल भारतीय सेवा. आपण कसं म्हणतोय 312 कलम आहे अखिल भारतीय India, all Indian service. म्हणजे पहिलं ते IAS, IPS, Indian foreign service वगैरे या सेवा होत्यात, त्यामधनं ज्या पूर्वी सेवा व्हायच्यात अखिल भारतीय सेवा. 324 काय आहे, निवडणूक आयोग आहे, इलेक्शन कमिशन आहे. म्हणजे निवडणूक प्रक्रिया कशी असावी यासाठी आयोग आहे, की वेगळाच आयोग आहे. 324 कलमानुसार स्थापना झालेला आहे. 352ला आहे राष्ट्रीय आणीबाणी. राष्ट्रीय आणीबाणी 352 काय म्हणतात त्याला, इमर्जन्सी म्हणतात, राष्ट्रीय आणीबाणी. म्हणजे काही वेळेला देशात उठाव होतात किंवा बाह्य देशांचं आक्रमण होत असते किंवा देशातल्या अंतर्गत सशस्त्र उठाव किंवा दंगली होत असतात, तर त्यावेळी हे कलम लावलं जातं आहे 352, त्यालाच इमर्जन्सी किंवा आणीबाणी म्हटलं जातं आहे. 356 काय आहे, राज्य आणीबाणी आहे. राज्यात वगैरे काय दंगा उठाव वगैरे काय प्रॉब्लेम असला तर तिथं राज्य आणीबाणी सरकार लावतं आहे. आणि 360 कलम, 356 आहे, सॉरी, राष्ट्रीय आणीबाणी आहे 352 आणि राज्य आणीबाणी आहे 356. 360 आहे घटना दुरुस्ती. एखादी आपल्या घटना कॉन्स्टिट्यूशन संविधानामध्ये एखादी घटना दुरुस्ती करायची असेल एखाद्या कलमाव किंवा काय, तर ते 368नुसार आपण घटना दुरुस्ती किंवा बदल करू शकतो. पक्षांतर बंदी कायदा असू दे किंवा आणि काही प्रॉब्लेम येत असतात तर ते 360नुसार आपण घटना दुरुस्ती करत असतोय. आता पुढलं कलम आहे 376, जम्मू काश्मीरला विशेष तरतुदी.
370नुसार आपण जम्मू काश्मीरला विशेष विशेष तरतूद दिली आहे. म्हणजे जम्मू काश्मीरची घटना वगैरे काही वेगळीच होती, आता ते हटवलेलं आहे. ती 370 कलमानुसार झालेलं आहे जम्मू काश्मीर. आणि 376 आहे हायकोर्ट जज संबंधित तरतुदी आहेत. तर 377 आहे भारताचा नियंत्रक आणि महालेखापाल. 378 कलम आहे लोकसेवा आयोगाबद्दल तरतुदी आहेत. तर हे आपलं भारताच्या संविधानामध्ये महत्त्वाच्या घटना किंवा महत्त्वाची कलमं आहेत. परीक्षेला वारंवार यावरती प्रश्न येत असतात, UPSCसाठी पण आणि MPSC पण. त्याबद्दल हे व्हिडिओ आम्ही केलं. नमस्कार.